Mrityunjay ही केवळ कर्णाची जीवनकथा नाही, ती मानवी अस्तित्व आणि नैतिक संघर्षावरचं एक महत्वाचं चिंतन आहे, एक महाकाव्यच आहे जणू.
अगदी अचूक बोललात. शिवाजी सावंत यांनी कर्णाच्या रूपाने मानवी उदात्ततेचा, पण त्याचबरोबर मानवी मर्यादांचा आणि दुःखाचा एक आरसा आपल्यासमोर ठेवला आहे. तो महान होता, त्याच्यात प्रचंड क्षमता होती, पण परिस्थिती, नियती आणि त्याच्या स्वतःच्या काही निवडी यामुळे त्याची शोकांतिका झाली.
आणि हीच गोष्ट आजच्या वाचकालाही विचार करायला लावते. आपल्या आयुष्यातले नैतिक पेच, निष्ठेचे प्रश्न, सामाजिक न्यायाची गरज, नशिबाचा खेळ या सगळ्याबद्दल.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच.
कोणता?
की जर का कर्णाला त्याच्या जन्माचा सत्य लहानपणीच कळालं असतं आणि समाजाने, पांडवांनी त्याला स्वीकारलं असतं, तर त्याचा स्वतःचा प्रवास कसा राहिला असता? त्याच्या निष्ठा, त्याच्या निवडी बदलल्या असत्या का?
आणि मग कदाचित महाभारताचं चित्रच काहीतरी वेगळं दिसलं असं, नाही का?
नक्कीच. हा एक असा प्रश्न आहे ज्यावर विचार करायला खूप वाव आहे.